Hi hello friends, welcome to my channel. आता मी हे गळ्यातलं माझं वरचं तुटलेलं आहे, ते मी दुसरं नवीन घरीच तयार करणार आहे. दोऱ्या हे आहे काची दोरा, काची दोरा आहे हा वाला. आणि हे ह्याच्या हे तुटलेलं आहे, ह्याच्यातले दोरे काही काही तुटलेले आहेत ह्या गळ्यातले, ते मी घरीच आता तयार करणार आहे. बाहेर जायला काही टाईम नाही मला, त्यामुळे मी घरीच तयार करणार आहे. मी तुम्हाला दाखवते मी काय काय आणलेलं आहे साहित्य बनवायला. हे दोरा आणलेला आहे, हे मणी आणलेले आहेत मी बाहेरून, ब्लॅक मणी, येलो मणी, काळे आणि पिवळे दोन्ही मणी आणलेले आहेत मी गळ्यातलं ओवण्यासाठी. आणि एक सुई घेतलेली आहे आणि आता मी घरीच तयार करणार आहे, तुम्हाला मी दाखवते. ही सुई घेतलेली आहे आणि हे मणी. आता आपण चार पदरी दोरा करूया. चार पदरी दोरा करून मी बनवणार आहे. तुम्हाला मी दाखवते मी कसे तयार करणार आहे. तयार केल्यावर पण तुम्हाला मी पूर्ण दाखवते कसं बनवलेलं आहे ते. दोरा आहे. ब्लाऊज शिवत असल्यामुळं वेळच मिळत नव्हता मला त्या तयार करण्यासाठी ते गळ्यातलं मंगळसूत्रवरचं. आता मी विणणार आहे ते. दोरा कमी जास्त होतोय माझ्याकडून. आता झाला व्यवस्थित. आता मी तयार करते. याला लावून बघते मी या गळ्यातल्याला किती ते जास्त दोरा घ्यायचा आपल्याला घेताना आहे जास्त मला दोरा माझा. आता मी हे विणून घेणार आहे. तुम्हाला मी दाखवते कसं विणणार आहे ते. हे दोरा घेतलेला आहे मी आणि या सुईमध्ये ओवणार आहे. हे दो धागा ह्याच्यामध्ये सुईमध्ये धागा टाकून घेतलेला आहे मी, तुम्ही बघू शकता. आता मी जे मणी आहेत माझ्या गळ्यातलं पहिलं होतं ते, हे पहिलं गळ्यातलं आहे, त्याचे मी मणी काढणार आहे. सोन्याचे मणी आहेत ते काढणार आहे मी. इथनंच कट करणार आहे. हे हे कट केलेलं आहे मी. आता मी एका ह्याच्यामध्ये घेते, प्लेटीमध्ये घेते एका, त्याच्यावर ठेवते मी, याच्यावर ठेवते काढून.
सोन्याचे पण काढते मणी, एक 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 काढते. हे असे एक एक आहे ते सगळं काढून ओवते, दुसरे दोऱ्या दुसरे दोऱ्यामध्ये ओवून घेणार आहे मी. बघू शकता आता मी कशी ओवते ते तुम्हाला मी दाखवते. आधी ब्लॅकवालं काढते मणी, हे ब्लॅकवालं कात्रीने कट करते याचा धागा एक. एक प्लेट घेतली मी आणि त्या प्लेटीमध्ये हे मणी आहेत ना, हे मणी मी काढणार आहे सगळे, म्हणजे इकडं तिकडं पडणार नाहीत, पसरणार नाहीत, आपल्याला घ्यायला इजी जातील आणि तिकडं तिकडं सगळीकडे पसरतील ते साईडला. म्हणून मी ह्याच्यामध्ये काढते, ह्या प्लेटीमध्ये मणी सगळे मणी काढलेत मी ह्याच्यामध्ये. आता मी ह्या सुईमध्ये ओवून घेते मणी, हे असं सुईमध्ये ओवून घेते मणी मी, तुम्हाला मी दाखवते. एक येल्लो आणि एक ब्लॅक, एक येल्लो एक ब्लॅक असं घालणार आहे मी त्याच्यामध्ये मणी. ब्लॅक घातलं की येल्लो घालणार आणि लगेच आता ब्लॅक टाकणार आहे. असे ओवून घेणार आहे मी हे मणी. सुईने काही जाईना ह्याची मणी. दुसरी एक तार आहे माझ्याकडं, मी त्यानेच ओवून घेते आता. सुईने मी पहिल्यांदाच ट्राय करते, मी ऑलरेडी तर मी ह्यानेच करते. तार आहे माझ्याकडे छोटीशी, त्या तारनेच मी ओवते दरवेळेस, पण आता ह्या वेळेस म्हणलं होतं सुईने ओवून बघावं येते की नाही, पण सुईने काही येत नाही ते. सुईचं सुई जाड असते जरासं आणि हे बारीक असतं ह्याचं होल मण्यांचं, त्याच्यामुळे माझ्याकडे एक छोटीशी वायर, आपली वायर असते का इलेक्ट्रिक वायर, त्याच्यामधली तार आहे माझ्याकडे, इलेक्ट्रिक वायरमधली तार आहे, त्या तारेनेच ओवणार आहे मी. तुम्हाला दिसणार पण नाही, इतकी लहान तार आहे, तुम्हाला दिसणार पण नाही मी तार हातात पकडली ते, इतकी लहान बारीक तार आहे, त्या तारेने मी ओवणार आहे मणी. त्याने पण ओवले जातात, इझिली ओवले जातात, त्याने तुटत नाहीत काय नाहीत काय नाहीत मणी व्यवस्थित ओवले जातात. मी थोडेसे ओवून दाखवते, मग तुम्हाला मी दाखवते. हो का, वायर आहे थोडीशी, तार आहे माझ्याकडे वायरमधली, इलेक्ट्रिक वायरमधली तार आहे, त्या तार टाकली मी दोऱ्यामध्ये आणि त्याने मी ओवलेत मणी, दिसतात का? आता मी सगळे मणी ओवून घेते पटपट पटपट. एवढे मणी मी ओवलेत आता, आणखीन ओवणार आहे ह्याच्यामध्ये मणी मी तुम्हाला दाखवते ओवताना. मणी एवढे छोटे छोटे असतात ना हे, असे ओवून घ्यायचे ह्याच्यामध्ये. मी आणखीन ओवते मणी. आता मी मोठे मणी येल्लो कलरचे ओवायला घेतलेत, तुम्ही बघू शकता. हे मोठे मणी घेतलेत मी ओवायला येल्लो कलरचे. एक टाकायचा मोठा मणी, नंतर ब्लॅक टाकायचा, काळा एक टाकायचा, पिवळा एक टाकायचा त्याच्यामध्ये. नंतर आपल्या आवडीप्रमाणे आपण मध्ये येल्लो टाकला तरी चालेल, तसं काही नाही. एक येल्लो टाकायचा मध्ये आणि नंतर सोन्या एक मोठा टाकायचा. अशा प्रकारे मणी ओवून घ्यायचे. तुम्हाला मी दाखवते कशी ओवले ओवते ते. मी एक मोठा टाकते, एक बारका येल्लो कलरचा टाकते. अशा प्रकारे हे दिसत असेल तुम्हाला, हे बघू शकता तुम्ही. दाखवते मी तुम्हाला सगळे. हे बघू शकता मणी ओवलेत मी. ही वायर आहे ना, ह्या वायरमधले काढलंय मी. हे एक एक बारीक तार काढली वायरमधली आणि त्याच्याने ओवते मी हे गळ्यातलं. सुईनी पण ओवता येत नाही. मी पहिल्यांदाच ट्राय करायला गेली पण काय ती जमना सुईनी, मग तारच घेतली मी आणि तारानेच आता ओवून घेते. तारामध्ये पटपट होऊन जातं. मणी इतके लहान लहान आहेत ना, ते पटपट हातात येतच नाहीत ओवायला. असे मध्ये घातलेत मी ब्लॅक आणि येल्लो घातलेला आहे मणी. आता दुसरी पेटी ओवायला घेणार आहे मी. दुसरी पेटी म्हणजे हे मणी, मोठे मणीत ना त्याला मी पेटी बोलते. हे मणी आहेत ना, हे मणी घेणार आहे ओवायला मी आता. तुम्ही काय म्हणता ते मला कमेंट करून नक्की सांगा, तुमच्याकडं काय बोलतात ते. आणि कोण कोण कुठनं कुठनं हा व्हिडिओ पाहतोय ते मला कमेंट करून नक्की सांगा.
आता हे पूर्ण मणी मी एका साईडचे ओवून झालेत माझे, तुम्ही बघू शकता एका साईडचे पूर्ण मणी मी ओवलेत. आता मी मग जे आपली डोरली असतात ते ओवणार आहे. आता मी हे जे डोरली आहेत ते त्याच्यामध्ये ओवणार आहे मी. अगोदर मणी ओवते, हे साईडचे डोरल्याच्या साईडचे मणी ओवते असे, नंतर डोरली टाकते त्याच्यामध्ये. बघा आता हे डोरली आणि मंगळसूत्र मी ओवून घेतलेले. आता साईडचे हे राहिलेलं आहे, हे राहिलेलं आहे, हे पण ह्याच्यामध्ये आता ओवून घेणार आहे मी. हे आहे हे ह्याच्यामध्ये ओवून घेणार आहे. मग माझं पूर्ण कंप्लीट झालं मंगळसूत्र. मी अशा प्रकारे हे घरीच तयार केलेलं आहे. आता बघा कशी बनवते ते. अशा प्रकारे हे माझं ओवून झाले सगळं मंगळसूत्र वरचं. आता हे फिरक्या आहेत, ह्या हे फिरक्या फिरक्या आहेत ह्या ह्या फिरक्या आता ह्याच्यामध्ये ओवायच्या. मी तुम्हाला ते ओवून दाखवते कसे करते ते. हे फिरके आहे, हे आता मी ह्याच्यामध्ये घालते, ओवते अशी अशी ओवून घेते हे दोऱ्यामध्ये, बघू शकता हे दोऱ्यामध्ये अशी ओवून घेते. आणि ह्याची नंतर आता गाठण मारायची दोऱ्याला. गाठण मारली की ते लॉक होऊन जातं. मग अशा प्रकारे गाठण मारून घ्यायची याला, अशी गाठण मारून घ्यायची. गाठणी मारून मारून जाड करायचं, म्हणजे त्यातून त्या होलातून बाहेर निघून जाऊ नये ते दोरा, त्यासाठी जास्त गाठण मारायची. अशा प्रकारे गाठण मारून मारून ती गाठण मोठी करायची, म्हणजे त्यातनं ते निघून जात नाही, ते व्यवस्थित घट्ट बसून जाते ते. अशा प्रकारे मी घरगुतीच कधी पण होते, बाहेर जातच नाही ओवायला. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नंतरचे व्हिडिओ पण बघायला मिळतील. त्यासाठी सबस्क्राईब जरूर करा. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे मला तुम्हाला नंतरचे व्हिडिओ पण बघायला मिळतील माझे. हे अशा प्रकारे मी गाठण मारून घेतलेली आहे दोऱ्याला, तुम्ही बघू शकता.
अशा प्रकारे हे गाठण झालेले आहे. आता ही गाठण आतमध्ये घालायची आपल्याला ह्याच्यामध्ये, बघू शकता आतमध्ये गेलेली आहे गाठण. आता ही उरलेला दोरा आहे तो आपण माचीस पेट माचीसच्या काडीने हे करूया. ह्या माचीसच्या काडीने ह्याला असं हे करायचं, चटका द्यायचं म्हणजे ते चिटकून बसतं ते दोरा त्याला, म्हणजे निघून जात नाही, ते सुटत नाही गाठण त्याची. त्याच्यामुळं मी असं करते, हे असं चिपकवते ह्याला. आता ही दोरा आतमध्ये टाकू आपण फिरकीमध्ये, ह्या टाकून घेतलेला आहे मी आतमध्ये, तुम्हाला दिसतोय का? आता इकडला पण मी टाकून घेते आणि तुम्हाला दाखवते मी. आपलं तयार झालेलं आहे मंगळसूत्रवरचं, बघू शकता. खोलून दाखवते मी तुम्हाला. झालेलं आहे वरचं दोरा, मणी आणि येलो मणी एवढं लागते. आणि हे वायर, वायरमधलं एक तार घ्यायची ह्यातली काढून विणायसाठी. एवढं साहित्य लागते आपल्याला, त्याच्यापासून आपण मंगळसूत्र घरच्या घरी तयार करू शकतो. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा, लाईक जरूर करा. पुढचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. मी रोज ब्लाऊजचेच व्हिडिओ करते, पण आज माझं मंगळसूत्रावरचं दोरा तुटला होता ह्याचा, त्यासाठी हा व्हि हा व्हिडिओ मी बनवला. म्हणलं तुम्हाला पण दाखवा कसं बनवायचं घरी ते, त्यासाठी हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास बनवलेला आहे. लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. नवनवीन ब्लाऊजचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आता हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. बाय.